नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे आणि काही विद्यार्थ्यांकडून मला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे पोलीस भरतीसाठी या संदर्भात विचारणा होत होती, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर पोलीस भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आपण सर्व ह्याच्यामध्ये कन्सिडर केलेले आहेत. तर खाली देण्यात आलेले कागदपत्रे प्रत्येकाला लागतीलच असे नाही, काही काही कागदपत्र आहे जे तुम्हाला सर्वांना लागतील आणि काही काही कागदपत्र हे ऑप्शनल टाईपचे आहेत. तर कागदपत्रे ही उमेदवाराच्या शिक्षण पात्रतेनुसार व त्याच्या कॅटेगरीनुसार लागतात. तुमचे जेवढे शिक्षण झालेले असेल त्याच शिक्षण पात्रतेचे कागदपत्रे तुम्हाला लागतील. तसेच तुम्ही भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, होमगार्ड असाल तरच हे कागदपत्रे लागतील. या पातळीवर तुम्ही बसत नसाल तर त्या कागदपत्राची तुम्हाला आवश्यकता नाही. तर आता कोणते कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत ते बघणार आहोत. तर 10वीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट येतं नंतर, तर ते दोन्हीही लागणार आहे. त्यानंतर 12वीचं सुद्धा मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही पदवीधर असल्यास प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्ष गुणपत्रक, जर पदवीधर असेल, कंपल्सरी नाही की तुमची पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन दाखवायची गरज आहे असं काही गरजेचं नाही आहे, पण असाल तर ते लपवून ठेवण्यात अर्थ नाही आहे. हा एक डॉक्युमेंट तुम्हाला महत्त्वाचा आहे जो तुम्ही दाखवायला पाहिजे. जर तुम्ही मुक्त विद्यापीठातून एखादी पदवी घेतलेली असेल, म्हणजे डिप्लोमा केला असेल किंवा डिग्री केली असेल, तर त्याचं प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष गुणपत्रक दाखवावं लागतील. जर तुम्ही पदव्युत्तीर्ण पदवी असाल म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्ष जेवढं तुम्ही केलेलं असेल पोस्ट ग्रॅज्युएशन त्याचं गुणपत्रक लावणं गरजेचं आहे, जर तुम्ही तिथे मेन्शन करणार असाल तर. त्यानंतर तुमचा ITI diploma काही झालेला असेल तर त्याचासुद्धा मार्कशीट इथे तुम्हाला द्यावा लागणार आहे. जर तुम्ही शाळा सोडली म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला तर लागेलच लागेल. त्यानंतर शाळेत शिकत असल्यास नसल्यास बोनाफाईड सर्टिफिकेट एक लागणार आहे. आता ऑब्व्हियसली हे 12वीची वरती आहे तर शिकत असल्यास असं काही करायची गरज नाही. तर तुम्हाला जर तुमच्याकडे दाखला सापडला नाही तर ॲटलिस्ट बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्ही इमर्जन्सीमध्ये काढू शकता, जे की टेम्पररी म्हणून काम करेल, पण तुम्हाला डुप्लिकेट डॉक्युमेंट्स हे काढावेच लागतील. ठीक आहे, त्याला TC लागणारच आहे. नावात बदल झाला असल्यास गॅझेट, लग्न झालेल्या महिलांसाठी हे महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहेत. त्यांच्या नावामध्ये नेहमी बदल होत असतो, म्हणजे लग्न झाल्यानंतर मोस्टली बदल होतो. तर त्या लग्न झाल्यानंतर त्या महिलांचं नाव बदललेलं आहे याचं आपण राजपत्रित गॅझेट बनवत असतो, तर ते गॅझेट तुम्हाला लागणार आहे इथे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र, जातीचं कास्ट सर्टिफिकेट, जर तुम्ही कुठल्या कास्टमध्ये बेनिफिट घेणार असाल तर हे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला किती एज रिलॅक्सेशन घेत आहात किंवा कॅटेगरीमधून फॉर्म भरणार आहात तरी तुम्हाला हे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर वयाचा दाखला हा कंपल्सरी आहे. अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण इंग्लिशमध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट असं म्हणतो, तर हे सर्टिफिकेटसुद्धा महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे जे कंपल्सरी आहे. त्यानंतर जर तुम्ही कास्ट प्रमाणपत्र दिलेलं असेल आणि जर तुम्ही OBC, NT, VGA ह्या कास्टमध्ये असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल. SC STसाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची गरज नाही आहे. फक्त ज्या इतर मागासवर्गीय जाती आहेत त्यांच्यासाठीच, ह्या मागासवर्गीय कास्टसाठीच हे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र जर अवेलेबल असेल तुमच्याकडे, असं काही कंपल्सरी नाही आहे की ते तुमच्याकडे असावंच, पण ते तुम्हाला तुमच्याकडे जातीचा दाखला असेल आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र हवं असेल तर तुम्ही नोकरीनंतरसुद्धा हे जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे काढू शकता. त्यानंतर खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरता 30% आरक्षणाच्या सवलतीसाठी प्रमाणपत्र लागणार आहे की तुम्ही महिला आहात म्हणून. त्यानंतर मध्येच रिसेंटली GR आला होता, तर हे कदाचित सध्या कंपल्सरी नाही आहे. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त ह्या कोट्यामधून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला प्रकल्पग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त असल्यास सेम तसं, जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल तर हे एक डॉक्युमेंट लागणार आहे, हे कंपल्सरी येत नाही. त्यानंतर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र, जर तुम्ही खेळाडू असाल तरच तुम्हाला ह्या प्रमाणपत्राची गरज पडणार आहे. आणि जर तुम्ही पोलीस पाल्य असाल तर वडील पोलीस असल्यास त्याचे प्रमाणपत्र, पोलीस चाइल्ड म्हणून जे कोटा असतो पोलीस पाल्य म्हणून, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही बेनिफिट घेणार असाल तर हे कंपल्सरी डॉक्युमेंट आहे. जर तुम्ही होमगार्ड असाल तर ॲटलिस्ट 1095 दिवसाचं सर्टिफिकेट म्हणजे 3 वर्षाचं तुम्हाला इथे डॉक्युमेंट, म्हणजे तुम्ही काम करत आहात होमगार्ड म्हणून, ह्या पदी नियुक्ती झालेली आहे, त्याचा इथे तुम्हाला हे लागणार आहे, सर्टिफिकेट लागणार आहे, प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर Aadhaar card, PAN card, driving licence ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या कंपल्सरी असणार आहेत. त्यानंतर माजी सैनिक उमेदवारांचे डिस्चार्ज कार्ड ओळखपत्र, जर तुम्ही माजी सैनिक म्हणून घेणार असाल तर तुमचं डिस्चार्ज कार्ड मिळतं, तुम्हाला एक रिलिव्हिंग सर्टिफिकेट मिळतं, तर त्याचं सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर माजी सैनिक उमेदवारांचे आर्मी एज्युकेशन, जर तुम्ही तिथे आर्मीमध्ये एनरोल झाल्यानंतर तिथे स्पेशल तुम्हाला डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे प्रकारच्या संधी अवेलेबल करून दिल्या जातात, जर त्या असतील तर त्या द्याव्यात. आणि तिसरं आहे पासपोर्ट साईजचे 5 फोटो तुम्हाला इथे लागणार आहेत. फॉर्म भरताना तुम्हाला सगळं सॉफ्ट कॉपीमध्ये लागणार आहे, पण तुम्ही ज्यावेळेस ॲक्च्युअल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल तर तुम्हाला एवढे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर ह्याच्यामध्ये अजून काही अपडेट्स असतील तर मी तुम्हाला नक्कीच कळवत राहील.
जर तुमचे काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचे प्रत्येक डाऊट मी क्लिअर करायचा इथे नक्की प्रयत्न करेल. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.